भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने 6 डिसेंबर रोजी घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त Dhule शहरातील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना म्हणून अभिवादन करण्यात आलं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे मार्गदर्शक देवीदास जगताप, जिल्हाध्यक्ष मधुकर निकुंबे, कार्याध्यक्ष दिनेश चव्हाण, सहसचिव शशिकांत देवरे यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शहरातील जेल रोडवरील पूर्णाकृती स्मारकाला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसेच त्रिसरण पंचशील घेऊन आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष डॉक्टर शरद भामरे, सचिव बापूसाहेब बाविस्कर, शहराध्यक्ष सुनंद भामरे, प्राध्यापक नरेंद्र गव्हाणे, राजेंद्र जाधव, ओंकार गायकवाड, गौतम सोनवणे, हर्षवर्धन आखाडे, गुलाबराव थोरात, धर्मदास पवार, मोहन पवार, अशोक बैसाणे, रमेश अहिरे, सुरेश जवराळ, यशवंत गायकवाड, सूरज सोनवणे, दिलीप इंदवे, लालदास नगराळे, सुका पाटोळे, रविकांत खंडारे, दिलीप हळवे, संजय रणदिवे, राजेंद्र ढोटरे, आत्माराम बाविस्कर, खंडेराव सैंदाणे, संजय अहिरे, महेंद्र आखाडे, पृथ्वीराज भांबरे, भाऊसाहेब शिरसाट आदी उपस्थित होते.
मी वंचित बहुजन आघाडी Dhule जिल्हा अध्यक्ष अरविंद निकम. संपूर्ण महाराष्ट्रभर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार EVM विरोधात जन आंदोलन गेल्या 3 तारखेपासून छेडण्यात आलेलं आहे. आपण सर्वांनी बघितलेलं आहे की EVMमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाल्याच्या तक्रारी संपूर्ण महाराष्ट्रातून येत आहेत. या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीने सुद्धा या महाराष्ट्रभर सह्यांचं मोहीम राबवून आम्ही निवडणूक आयोगाला या प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून 10,000 लोकांच्या सह्या पाठवणार आहेत प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून. या ठिकाणी सुद्धा आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या सूचनेनुसार आणि आज महापरिवार निर्वाण दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आमचे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आमचे शंकरांना खरात, आकाश उपाध्यक्ष आकाश बागुल, आमचे भारतीय बौद्ध महासभेचे राज्याचे उपाध्यक्ष सुरेश अण्णा लोंढे, आमचे ज्येष्ठ नेते आदर्श मार्गदर्शक तायडे आप्पा आणि त्याचप्रमाणे उपाध्यक्ष आमचे चंद्रमणी वाघ, त्याचप्रमाणे ब्लड फॉर बाबासाहेब आंबेडकर या संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर भामरे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संजू भाऊ, आमचे बुलंद तोप विशाल भाऊ माले आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी बरेच वंचित बहुजन आघाडीला चाहणारे विविध पदाधिकारी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून सह्या देऊन या ठिकाणी अभियानाला सक्सेस करत आहेत. जय भीम.